कोण होणार महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री? गेल्या चार ते पाच दिवसांपासून हा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलाय. भाजपचा मुख्यमंत्री होण्याच्या शक्यतेला एकनाथ शिंदेंचा विरोध असल्याच्या बातम्या गेल्या तीन ते चार दिवसांपासून येत होत्या. एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी शिंदेंच्या नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची मागणी होती. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपद घेण्यासाठी तयार नसून त्यांनी भाजपकडे काही मागण्या केल्यात अशा बातम्या सुद्धा कालपासून येत होत्या. त्यामुळं मुख्यमंत्री पदावरनं महायुतीत तिढा आहे, सर्व काही अलबेल नाहीये असं बोललं जात होतं. पण अखेर आज हा तिढा सुटलेला दिसतोय. एकनाथ शिंदेंनी दुपारी पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री पदाबाबत आपला कोणताही दावा नसल्याचं स्पष्ट केलंय. तसंच याबाबत भाजपचं केंद्रीय नेतृत्व जो काही निर्णय घेईल तो मला आणि माझ्या शिवसेनेला मान्य असेल असं शिंदेंनी म्हटलंय. त्यामुळं आता मुख्यमंत्री हा भाजपचाच असणार यावरती शिक्कामोर्तब झालंय. तर शिंदेंच्या पत्रकार परिषदेनंतर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी केंद्रीय नेत्यांसोबतच्या बैठकीत मुख्यमंत्री कोण असणार याचा निर्णय जाहीर होईल आणि उद्यापर्यंत तो जाहीर केला जाईल असं सांगितलंय. तसंच बावनकुळेंनी शिंदेंच्या निर्णयाबाबत त्यांचे आभार मानत कौतुकही केल्याचं दिसतं. एकंदरीत एकनाथ शिंदेंनी घेतलेल्या निर्णयामुळे आता महायुतीचा सत्ता स्थापनेचा मार्ग सोपा झालाय हे स्पष्ट आहे. पण एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरनं माघार घेत नेमकं काय साधलंय याबाबत आता चर्चा होत आहे. शिंदेंनी मुख्यमंत्रीपद गमावलं असलं तरी या निर्णयामुळे शिंदेंनी काय कमावलंय, शिंदेंच्या या निर्णयामागचे कोणते राजकीय अर्थ काढता येतात समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी शिंदेंनी पत्रकार परिषदेत नेमकं काय म्हटलंय ते बघूयात. एकनाथ शिंदेंनी बुधवारी दुपारी ठाण्यातल्या आपल्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी आपण मुख्यमंत्रीपेक्षा सामान्य कार्यकर्ता म्हणून काम केलं. सीएम म्हणजे कॉमन मॅन असंच मी स्वतःला समजत आलो. त्यामुळे सामान्य लोकांचा कसा विकास होईल याच्यासाठी मी काम करत आलो. त्यामुळे लाडक्या बहिणींचा सख्खा लाडका भाऊ अशी माझी ओळख निर्माण झाली. गेल्या अडीच वर्षात मला जी संधी मिळाली त्याचा मला अभिमान आहे. तसंच या काळात आम्हाला मोदी शहांचं चांगलं पाठबळ मिळालं, त्यामुळे त्यांचेही मी आभार मानतो. मी काल नरेंद्र मोदी आणि अमित शहांशी फोनवरून चर्चा केली. मुख्यमंत्री पदाबाबत माझी कोणतीही आडकाठी नाहीये. त्याबाबत निर्णय घेण्यासाठी माझ्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही. त्यामुळे त्याबाबत तुमचा जो काही निर्णय असेल तर तो मला आणि माझ्या शिवसेनेला मान्य असेल असं शिंदेंनी सांगितलं. तसंच जीवन में असली उडान अभी बाकी है, अभी तो नापी है थोडी जमीन, आसमान बाकी है असंही एकनाथ शिंदेंनी यावेळी सांगितलं. त्यामुळे मुख्यमंत्री पदाच्या दाव्यावरनं आता शिंदेंनी माघार घेतलीये हे त्यांच्या पत्रकार परिषदेतल्या वक्तव्यावरनं स्पष्ट झाल्याचं बोललं जातंय. पण मुख्यमंत्री पदावरनं माघार घेत एकनाथ शिंदेंनी साध्य केलेली पहिली गोष्ट म्हणजे सत्तेत राहण्याचा मार्ग मोकळा करणं.
उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर अडीच वर्षात शिंदेंनी भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जुळवून घेतलं. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं आणि कल्याणकारी योजना आणण्यासाठी प्रयत्न केले. याचा थेट परिणाम विधानसभेच्या निकालात सुद्धा दिसून आला. महायुतीला दोनशे पस्तीस जागांचं मोठं बहुमत मिळालं. खरं तर ही निवडणूक शिंदेंच्या नेतृत्वात लढली गेली होती, त्यामुळे महायुतीच्या यशाचं श्रेय हे शिंदेंना सुद्धा जातं असं राजकीय विश्लेषक म्हणतात. पण महायुतीत भाजपला सर्वाधिक म्हणजे एकशे बत्तीस जागा आल्यामुळं शिंदेंना आपलं मुख्यमंत्रीपद हे सोडावं लागतंय. आता मुख्यमंत्रीपद सोडताना एकनाथ शिंदे आज कुठल्याही प्रकारे रागात आहेत असं तरी दिसून आलं नाही. उलट त्यांनी स्वखुशीनं आपण मुख्यमंत्रीपदाचा त्याग करतोय हे दाखवून दिलं. यातनं शिंदेंनी दोन गोष्टी साध्य केल्या. पहिली गोष्ट म्हणजे जनमताचा कौल मान्य करून मुख्यमंत्रीपद सोडून दिलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं मुख्यमंत्रीपद गेलं तरी आपण सत्तेत राहू हे इन्शुअर केलं. थोडक्यात सांगायचं तर दोन हजार एकोणीस प्रमाणे उद्धव ठाकरेंसारखं मुख्यमंत्री पदासाठी जास्त ताणून न धरता शिंदेंनी किमान आपण सत्तेत राहून फायदा मिळवू शकतो हे निश्चित केलंय. यात त्यांनी लॉंग टर्म पॉलिटिक्सचा गेम सुद्धा साध्य केलाय, कारण सध्या देशाच्या राजकारणात टिकायचं असेल तर भाजपची गरज आवश्यक आहे. हीच गरज ओळखून शिंदेंनी भाजपला मुख्यमंत्रीपद सोडलेलं आहे आणि या गोष्टी साध्य केल्यात असं म्हटलं जात आहे. आता माघार घेत शिंदेंनी साध्य केलेली दुसरी गोष्ट म्हणजे केंद्रात आपलं महत्त्व वाढवणं. आपण पंतप्रधान नरेंद्र मोदींना आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना फोन केला होता आणि त्यांना आगामी काळात राज्याच्या विकासासाठी आपला कसलाही अडथळा राहणार नाही याची हमी दिल्याचं एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषदेत सांगितलं. थोडक्यात सांगायचं तर एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरनं माघार घेत भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचा विश्वास संपादित केलाय. मागचे अडीच वर्ष शिंदे भाजपच्या केंद्रीय सत्तेशी संपर्कात होते, त्यामुळे शिंदेंनी प्रत्येक वेळी राज्यामध्ये शिंदेंना केंद्रीय सत्तेनं प्रमोट केल्याचं दिसतं. यावेळी माघार घेण्याची वेळ ही एकनाथ शिंदेंची होती. ही माघार शिंदेंनी कसलीही तक्रार न करता स्वतःहून घेतली. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी मोदी आणि शहांच्या मनात आपला एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण केल्याचं बोललं जातंय. उद्या एकनाथ शिंदेंनी केंद्रात जाण्याचा निर्णय घेतला तर केंद्रात मोदी शहा शिंदेंना मोठं पद देऊ शकतात. शिंदे जर राज्यात राहिले तर त्यांच्या पक्षाला कसलीही अडचण येऊ देणार नाहीत हे मोदी आणि शहा निश्चित करतील. थोडक्यात केंद्रात आणि राज्यामध्ये शिंदेंनी स्वतःला सुरक्षित केल्याचं बोललं जातंय. हेच उद्धव ठाकरेंना मात्र करता आलं नाही. चौदाला महाराष्ट्रात भाजप आणि सेनेचं सरकार आल्यानंतर उद्धव ठाकरेंचा केंद्रातल्या मोदी शहांशी आणि राज्यातल्या devendra fadnavisांशी संघर्ष सुरू होता. पण एकनाथ शिंदे असं करण्याचं टाळताना दिसतात. याचं कारण म्हणजे केंद्रीय नेतृत्वाशी तडजोड करून त्यांनी मुख्यमंत्री पदावरनं माघार घेतलीय, जी त्यांना भविष्यात फायदेशीर ठरू शकते असं म्हटलं जात आहे. आता मुख्यमंत्री पदावरनं माघार घेत शिंदेंनी साध्य केलेली तिसरी गोष्ट सांगितली जातीये ती म्हणजे महायुती एकसंध असल्याचा मेसेज देणं.
एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषदेत महायुती म्हणून गेल्या अडीच वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडला. तसंच आमचं घोडं कुठेही अडलेलं नाहीये, महायुती म्हणून लोकांनी आम्हाला मॅन्डेट दिलंय, त्यामुळे आमची जबाबदारी वाढलीय, त्यामुळे महायुतीचा मुख्यमंत्री कोणाला करावं याबाबत भाजपचे वरिष्ठ नेतृत्व जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असल्याचं शिंदेंनी जाहीर केलं. थोडक्यात मुख्यमंत्री पदापेक्षा आम्हाला महायुती म्हणून जनतेची सेवा करण्यावर भर द्यायचा आहे हा मेसेज देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पण दुसरीकडं लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर महाविकास आघाडीत मात्र मुख्यमंत्री पदासाठी स्पर्धा निर्माण झाली होती. लोकसभेत आलेल्या यशानंतर विधानसभेसाठी जोमानं काम करण्यापेक्षा मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नांमुळेच महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणि महाविकास आघाडीला विधानसभेमध्ये तोटा मिळालाय असं बोललं जातं. आधी उद्धव ठाकरे, मग काँग्रेसकडनं नाना पटोले, बाळासाहेब थोरात, शरद पवार गटाकडनं जयंत पाटील, सुप्रिया सुळे अशा नेत्यांची या मुख्यमंत्री पदासाठी चर्चा होत होती. त्यामुळे महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरनं चांगलाच कलगीतुरा झाला. आता पराभवानंतरही पराभवाचं खापर हे एकमेकांवर फोडलं जात आहे. महाविकास आघाडीतनं ठाकरे गट बाहेर पडण्याच्या चर्चाही होत आहेत. त्यामुळं महाविकास आघाडीचं भविष्य धोक्यात असल्याची चर्चा होतीये. पण एकनाथ शिंदेंनी माघार घेत एक प्रकारे महायुती मजबूत असल्याचा मेसेज देत जनतेला चांगला मेसेज देण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे विरोधकांचं मनोबल खच्ची करण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. आता मुख्यमंत्री पदावरनं माघार घेत शिंदेंनी साध्य केलेली चौथी गोष्ट सांगता येते ती म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी दरवाजे उघडे ठेवणं. सध्या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis होतील याची चर्चा जोरदारपणे होतीये. कदाचित devendra fadnavis हेच भाजपचे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील, पण devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यावर शिंदेंना मुख्यमंत्री बनण्याचा अजून एक चान्स मिळू शकतो. हे म्हणण्याचं कारण म्हणजे फडणवीस यांना राष्ट्रीय अध्यक्ष बनवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे असं सांगण्यात येतं. संघ सुद्धा devendra fadnavis भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष व्हावेत यासाठी प्रयत्नशील आहे. अशा दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं फडणवीस भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्याकडे जाऊ शकतं. पण ही फक्त शक्यता आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे उद्या devendra fadnavis राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून केंद्रात गेले तर केंद्रातली भाजप शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्रीपदाची खुर्ची देऊ शकतं. शिंदेंनी आता केलेल्या त्यागाचं फळ म्हणून त्यांना पुढे मिळू शकतं. त्यामुळे शिंदेंची हीच मूव्ह आता महत्वाची ठरते असं म्हटलं जातंय. एकंदरीतच मुख्यमंत्री पदावरनं आत्ता माघार घेत शिंदेंनी तात्पुरता विचार करण्यापेक्षा लांबचा विचार केल्याची चर्चा होतीये. जीवन में असली उड़ान अभी बाकी है, अभी तो नापी है थोडी जमीन आसमान बाकी है, हे त्यांच्या शेरमधनं या गोष्टी स्पष्ट करताना दिसतं. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरनं माघार घेत चूक केली आहे की पुढच्या राजकारणाची पेरणी केली आहे? याबाबतची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.